नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. संक्रांत अगदीच जवळ आलेली आहे आणि संक्रांत म्हटली की आपण बनवतो ते म्हणजे तिळगुळ. आता तिळगुळ बनवताना बराच वेळा प्रश्न पडतो की कोणत्या पद्धतीचा गूळ वापरायचा, म्हणजेच चिक्कीचा वापरायचा की साधा गूळ वापरायचा. तर आज आपण मस्त असे खुसखुशीत लाडू बनवणार आहोत, तिळगुळ बनवणार आहोत आणि तेही गुळाचा वापर न करता. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. आपण इथे लाडू बनवण्यासाठी 1 कप तीळ घेतलेले आहेत. इथे मी बिना पॉलिशचे तीळ वापरलेले आहेत. साधा तीळ याला म्हणतात. साधा तीळ खाण्यासाठी पौष्टिक असतो आणि चवीलाही चांगला लागतो, त्यामुळे इथे मी साधा तीळ वापरलेला आहे. आता हा तीळ स्वच्छ करून घ्यायचा, त्यामध्ये काही कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आणि तीळ थोडेसे उन्हात गरम करायचे जेणेकरून ते पटकन खुसखुशीत होतात. आता आपण हे तीळ मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटात तीळ एकदम छान असे खरपूस भाजून होतात. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे बाजूला काढून घेणार आहोत. तीळ भाजून झाले की त्याच तव्यामध्ये आपण 3 चमचे पाणी घालून घेणार आहोत आणि यामध्ये आपण साखरेचा पाक करणार आहोत. आता आपण हे लाडू बनवताना गुळाचा वापर केलेला नाहीये. इथे मी गुळाच्या ऐवजी साखर वापरलेली आहे. इथे आपण 1 कप तीळ घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे 1 कप साखर घेणार आहोत. साखरेचा पाक करायचा आहे. पाणी घालून झालं की त्यामध्ये 1 कप साखर घालायची आणि ती कंटिन्युअस मिक्स करत राहायचं. मध्यम आचेवरती हा पाक बनवून घ्यायचा. पाक अगदी पटकन तयार होतो. 2 ते 3 मिनिटात हा पाक तयार व्हायला लागतो, त्यामुळे तो सतत मिक्स करत राहायचा जेणेकरून पाक करपत नाही. आणि आता हा पाक आपल्याला जास्त ओव्हर कुक करायचा नाहीये, नाहीतर आपले लाडू खूप कडक होतात. त्यासाठी ही प्रोसेस अगदी झटपट करायची. पाक चांगला मिक्स करून घ्यायचा. ही साखर मिक्स करत असतानाच अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये पाकाचा रंग बदलायला सुरुवात होते. तुम्ही इथे पाहू शकता पाकाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. याचाच अर्थ आपली साखर व्यवस्थित अशी मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये काही साखरेच्या गुठळ्या दिसत आहेत, त्यासुद्धा व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आणि पटकन मेल्ट करून घ्यायच्या त्यांनासुद्धा. हा पाक करताना कंटिन्युअस मिक्स करत राहायचं जेणेकरून पाक जास्त कडक होत नाही. आता हा पाक अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालून घेणार आहोत आणि यामध्ये पाव कप भाजलेले शेंगदाणे आहेत. शेंगदाणे सालं काढून घेतलेली आहेत आणि थोडेसे असे भरड दळून घेतलेले आहेत. आता यामध्ये 1 कप आपण जे भाजलेले तीळ घातलेले आहेत ते तीळ घालून घ्यायचे आणि अगदीच पटकन हे सर्व सारण एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच आपण गॅस देखील बंद करून घेणार आहोत जेणेकरून पाक जास्त घट्ट होणार नाही.
इथे आपलं परफेक्ट असं लाडूचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे बॅटर तव्यातच ठेवणार आहोत, कारण की तवा गरम असतो, त्यामुळे हे बॅटर देखील नरम राहतं. आता मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून तिळाचं सारण हाताला चिकटणार नाही आणि अगदीच पटापट पटापट हे सारण गरम असतानाच आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने चमच्यात सारण घ्या, जेणेकरून सर्व लाडूंचे आकार सेम होतील. चमच्यामध्ये मी थोडं थोडंसं असं मापाच्या हिशोबाने सारण काढून घेते आहे आणि गरम गरम लाडू वळून घेते आहे. तुम्ही पाहू शकता अगदीच झटपट हे लाडू तयार होतात. आता हे बॅटर थोडंसं कडक झालेलं आहे, कारण की ते थंड झालं. हे लाडू अगदीच झटपट वळायचे असतात. जर बॅटर थोडंसं कडक झालं तर आपण अशा पद्धतीने पुन्हा एकदा गॅसवर त्याला थोडंसं गरम करून घ्या. हलकंसं गरम केलं की बॅटर पुन्हा थोडं नरम होतं आणि बॅटर थोडं नरम झालं की पुन्हा एकदा त्याचे झटपट असे लाडू वळून घ्या. हे लाडू करताना खूप झटपट करावे लागतात, त्यामुळे ते थोडे टप्प्याटप्प्याने करावे. म्हणजेच जर तुम्हाला 2 किंवा 3 कपाचे लाडू बनवायचे असतील तर सुरुवातीला एका कपाचेच लाडू बनवून घ्या, कारण की ते वळता वळता बॅटर बाकीचं कडक होऊ शकतं. आणि टप्प्याटप्प्याने हे लाडू बनवा, जेणेकरून बॅटर कडक होणार नाही. इथे पाहू शकता बॅटर नरम झालेला आहे आणि आपले परत एकदा लाडू व्यवस्थित असे झालेले आहेत. हे लास्टचं बॅटरसुद्धा मी थोडं कडक झालंय, ते पुन्हा एकदा थोडं तापवून घेते, जेणेकरून ह्याचे सुद्धा अगदी झटपट असे लाडू तयार होतील. 1 कप तिळाचा वापर करून 50 एक लाडू मध्यम आकाराचे असे तयार होतात. एकदम झटपट असे हे तिळगुळ तयार होतात. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.